सकाळ सकाळचा नाश्ता हा पोटभरीचाच हवा म्हणून मस्तपैकी गरमागरम थालीपीठाचा बेत मी आज केलेला आहे. तर घरामध्ये थालीपीठाचं पीठ तर संपलेलं होतं, मग घरातलीच पीठं वापरून मस्तपैकी बटाट्याचे थालीपीठ तयार केलेले आहेत. मस्तपैकी पोटभरीचा असा हा सकाळचा नाश्ता झालेला आहे. तर चला Foodie Cornerमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर सर्वात आधी तर आपण मसाला तयार करतोय. आवडीनुसार तिखट, आलं, लसूण, कढीपत्ता व कांदा वाटून घेतलेला आहे. आता मी इथे बटाटे शिजवून घेतलेले आहेत आणि आता ते कुस्करून घेते. खिसून वगैरे नाही घेत, कारण की थालीपीठामध्ये बटाट्यांचे तुकडे आले की खूपच सुंदर लागतात. आता कुस्करलेल्या बटाट्यामध्ये हिरव्या मिरचीचं वाटण, कोथिंबीर, धना पावडर, जिरा पावडर, किचन किंग मसाला, हळद, मीठ आणि तीळ टाकून घेतलेले आहेत. त्याचबरोबर हिंगसुद्धा टाकलेला आहे. कोथिंबीर तर आपल्याला हवीच हवी. सर्व मसाले एकजीव करून घ्यायचेत मस्तपैकी आणि मग आपण याच्यामध्ये एक एक करून पीठं ॲड करणार आहोत. तर अर्धी वाटी मी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी तांदळाचं पीठ आणि अर्धी वाटी चण्याचं पीठ, सर्व पीठं घालून मिक्स करून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये दोन वाट्या भरून मी ज्वारीचं पीठ ॲड करणार आहे. म्हणजे मस्तपैकी आपले ज्वारीचे बटाट्याचे थालीपीठ करण्यासाठी पीठ तयार होईल. आता आपण हे पीठ आधी कोरडं कोरडं हाताने मिक्स करून घ्यायचं आणि नंतर लागेल तसं हळूहळू पाणी घालत घालत हे पीठ मिक्स करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यावर थोडं एक चम्मच भरून तेल टाकलेलं आहे आणि ते सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. पिठामध्ये सर्व तेल व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि मस्तपैकी आपलं थालीपीठचं पीठ तयार होईल. आता थालीपीठचं पीठ तयार झाल्यानंतर आपण ह्याला दहा ते पंधरा मिनटं असंच ठेवून टाकणार आहोत आणि त्याच्यानंतर गरमागरम असे थालीपीठ तयार करायला घेणार आहोत. थालीपीठ थापण्यासाठी कपड्यावर मस गोळा घ्यायचा आणि जेवढ्या आकाराचे थालीपीठ तुम्हाला थापायचे तेवढ्या आकाराचे थालीपीठ एकसारखे थापून घ्यायचे. त्याला पाणी लावून घ्या आणि हाताला पाणी लावल्यामुळे काय होतं, थालीपीठ व्यवस्थित असे थापले जातात आणि असे होल करायचे त्याला, कारण की ह्या होलामध्ये आपल्याला तेल टाकायचं असतं. ही पारंपरिक पद्धत आहे थालीपीठमध्ये होल करण्याची. अशाच पद्धतीने मी सर्व थालीपीठ आता मस्तपैकी तयार करून घेणार आहे. थालीपीठला मस्त खरपूस आणि खमंग होण्यासाठी मस्तपैकी तूप किंवा तेल टाकून त्याला गरमागरम असं मीडियम फ्लेमवर मस्तपैकी भाजून घ्यायचे. जितके तुम्ही मीडियम फ्लेमवर भाजून घ्याल तेवढे ते खुसखुशीत खमंग असे होतात. मस्तपैकी आपले थालीपीठ तयार झालेले आहे. सकाळचा पोटभरीचा असा हा नाश्ता आहे. तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच हे थालीपीठ आवडतील. आणि बटाट्याऐवजी तुम्ही कुठल्याही दुसऱ्या भाजीचा सुद्धा वापर करू शकता आणि पाहिजे तर नुसत्या ज्वारीचे थालीपीठसुद्धा तुम्ही करू शकता. घरात तर आपलं गव्हाचं, चण्याचं, तांदळाचं अशी पीठं तर असतातच. ती पीठं वापरून मस्तपैकी खमंग पौष्टिक असा नाश्ता आपला तयार झालेला आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल.